नमस्कार. शहादा शहर हद्दीबाहेरील वसाहतींमध्ये नागरी सुविधांचा अभाव. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार सनसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. शहादा शहरालगतच्या हद्दीबाहेरील महावीर नगर, स्वामीनारायण नगर, हरिओम नगर, शिवनेरी कॉलनी, सुवर्णनगरी, गौरीनंदन, अयोध्यानगर आदी नव्या वसाहतींमध्ये मूलभूत नागरी सुविधांचा गंभीर अभाव असल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. काही शेतजमीन शासनाकडून येणे करून विभाजित करण्यात आल्या असून विक्रीच्या वेळी जागा मालकांकडून रस्ते, गटारे, पाणीपुरवठा अशा सुविधा पुरवण्याचे शपथपत्र घेतले गेले. मात्र प्रत्यक्षात आजपर्यंत कोणतीही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली नाही. या भागातील शोषखड्डे भरून सांडपाणी रस्त्यावर वाहत असून त्यामुळे आरोग्य धोक्यात येत आहे. तसेच रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने नागरिकांना ये जा करणे कठीण झाले आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने अशा अनधिकृत वसाहतींना परवानगी कशा आधारावर दिली, यामध्ये आर्थिक व्यवहार झाला का, असा सवाल नागरिकांनी यावेळी उपस्थित केला जात आहे. याच परिसरातून जाणारा ब्रिटिशकालीन पादचारी मार्ग ठेकेदारांनी स्वतःच्या फायद्यासाठी बंद केल्याचाही आरोप करण्यात आला असून वारंवार तक्रारीने बातम्या प्रसिद्ध होऊन प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचा नागरिकांचा आरोप आहे. या व अशा अनेक समस्यांसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार सनसे यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. यामुळे या वसाहतीच्या तातडीने विकासाची मागणी करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे.
आज नंदुरबार येथे शहादा शहरालगतच्या नवीन वसाहती तयार झालेली आहे आणि या नवीन वसाहतीमध्ये जे नागरी सुविधांचा अभाव या ठिकाणी दिसून येतो आहे, यासाठी माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिलं. यावेळेस शहादा शहराबाहेर ज्या नवीन वसाहती निर्माण झाल्या, या वसाहती निर्माण होत असताना प्रशासनाकडून जे तत्कालीन जे शेतजमिनी होत्या याची येणे ऑर्डर त्या शेतजमीन मालकांनी जेव्हा घेतल्या त्यावेळेस त्यात तरतूद अशी असते की या शेतजमिनी आम्ही डेव्हलप करत असताना इथल्या जे रहिवासी नागरिक आहे यांना आम्ही सोयीसुविधा पुरवू, गटारीची व्यवस्था करू, रस्त्याची व्यवस्था करू. परंतु ज्यानंतर हा परिसर डेव्हलप झाला, या नवीन वसाहती, नवीन कॉलन्या या ठिकाणी अस्तित्वात आल्या, परंतु अशी कुठल्याही प्रकारची सुविधा या मालकांनी, शेतमालकांनी इथल्या रहिवाशांना दिलेल्या नाही. त्यानंतर ह्या जे एरिया ऑर्डर झाल्याच्या नंतर ह्या शेतजमिनी जे आहे हे प्रशासन ह्या त्या परिसरातील ग्रामपंचायती असतील, प्रांत कार्यालयाच्या अंडर तो एरिया जर येत असेल त्यांना हँडओव्हर करण्याची प्रक्रिया असते, परंतु अशी कुठलीही तरतूद या परिसरात झालेली नाही. त्यामुळे जी नवीन वसाहतीमध्ये रहिवास झालेला आहे या रहिवासामध्ये लोकांचे घरं बांधल्यानंतर तिथे शोषखड्डे केले, तिथे गटारीची व्यवस्था नाही, रस्त्याची व्यवस्था नाही, तर शोषखड्डे आज पूर्णतः भरलेले काही ठिकाणी आढळून येतात आणि त्या शोषखड्ड्याचं पाणी ओव्हरफ्लो होऊन हे रस्त्यावरती वाहत असतं. या माध्यमातून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित होतो. या ठिकाणी डेंग्यूसारखे आजार असतील, संसर्गजन्य आजार असतील, या आजारांची उत्पत्ती होऊन या ठिकाणचं आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे. प्रशासनाने याच्यावरती जर का यांना तुम्ही NA order करून यांना त्या सोयीसुविधा पुरवण्याचे आदेश त्यामध्ये निर्गमित केलेले असतात. जर सोयीसुविधा नसतील तर यामध्ये प्रशासनाचा काही आर्थिक व्यवहार झालेला आहे का? सातत्याने मागच्या काळामध्ये या ठिकाणून ब्रिटिशकालीन पाटचारी गेलेली होती. त्या पाटचारीवरती सुद्धा आर्थिक लाभासाठी इथले जे मूळ मालक होते त्यांनी प्लॉटची निर्मिती करून ते प्लॉट विकलेले आहे. आणि या परिसरामधून जे वाहणारं पाणी आहे हे ते पाटचारी बंद झाल्यामुळे नैसर्गिक स्रोत जो होता पाण्याचा तो बंद झालेला आहे. सातत्याने याच्यावरती देशोन्नती वृत्तपत्राच्या माध्यमातून सातत्यानं आवाज उठवण्यात आला, परंतु प्रशासनाकडून जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश देऊन सुद्धा प्रांताधिकारी आणि तहसीलदारांनी कुठलीही याच्यावरती कार्यवाही केलेली दिसत नाही. या परिसरामध्ये विकासाचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. इथला जो रहिवासी नागरिक आहे, इथल्या ज्या कॉलन्या हरिओम नगर असतील, महावीर नगर असतील, सुवर्णनगरी असतील, शिवनेरी कॉलनी असेल, गौरीनंदन नगर असेल, अशा इत्यादी ज्या अनेक नवीन वसाहती इथे कुठल्याही सोयीसुविधा नाही. याच्या विकासासाठी सातत्यानं इथले स्थानिक आमदारांशीही आम्ही संपर्क केला, परंतु इथे कुठलीही सोयीसुविधेच्या संदर्भात त्यांची पूर्तता होताना दिसत नाही. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून याच्यात गंभीर दखल घेऊन या परिसराचा विकास कसा करता येईल यासाठी मदत करावी.